नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज करायचं चाललेलं आहे मस्तपैकी टोमॅटोची चटणी. त्यासाठी मी टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, पावशेर असतील म्हणजे टोमॅटो, आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी कांदा, कोथिंबीर आणि इकडे आपले मसाले. चला तेल टाकूया. काय नॉर्मल सगळे करतात तशीच आहे. <laughs> तेल तेल टाकलं का त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. छान कांदा तळून घ्यायचा. इकडं आहेतच आपलं हळद, तिखट, गरम मसाला, धने पावडर आणि जिरा पावडर हे टाकायचं. मीठ आणि थोडासा कूट टाकून झाली चटणी तयार. आणि इकडे इकडे शिजतंय वांग, वांग्याचा रस्सा केले म्हणजे वांग्याची आमटी केली. मटनचा रस्सा असतो, वांग्याची आमटी केली. शिजते म्हणजे झाले ते पण. आणि इकडे चाललं आपलं टोमॅटोची चटणी म्हणतात, भाजी, पण आम्ही चटणी म्हणतो. ही पण चटणी टोमॅटोचं करतात, ती पण चटणी. वा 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 वा. त्यातच थोडी कोथिंबीर टाकूया. चला इकडे कसं आपलं उन्हात ठेवलंय बघू शकताय. कांदे, बटाटा, लसूण छान ऊन पडलंय सकाळ सकाळ. आणि वा, झेंडू छान फुललेला आहे मस्त. अरे चवळीला शेंगा आले, एकच वेल आलाय त्याला बघा शेंगा किती. इथे पण आल्या त्या खाल्ल्या इथल्या. हे कवळ्या बघू शकताय, तोळ्याला झालेल्या आहेत म्हणजे. आता कुंड्यांना पाणी ते घातलं मस्त. सकाळ सकाळ घालायचं एकदा आणि संध्याकाळी, कारण दिवसभर इथं ऊन असतं. चला आपलं काय भाजी काय म्हणते.
कांदा इकडं काय म्हणतोय, हळद, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर आणि हे आपलं आपल्या आवडीनुसार तिखट किंवा चटणी. आणि हे टाकूया आता. अरे अरे कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर आणि मीठ. ह्याला पाणी पण सुटतं, म्हणजे नंतर शिजायला वेळ लागतो, म्हणजे पंधरा मिनिट तर लागतात. मीडियम गॅसवर एक टाकते मी शेंगदाण्याचा कूट. झाली आपली भाजी. आणि साखर पण जरा आवडीनुसार टाकू शकता, कारण का आंबटच असतं ना, साखर टाकले का ते होतं. एक चमचा साखर. ओ चला, आपले पाणी ह्याच्यात लाटलं का आपली भाजी खाण्यासाठी तयार. भाजी किंवा चटणी छान दिसतंय. मी करते अशा पद्धतीने. तुमची कशी पद्धत आहे? चला धन्यवाद.